सर्वांना नमस्कार. दुल्हन एक रात की रिव्हेंज या कथेचे आधीचे एकतीस एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच हिंदी आणि मराठी दोन्ही सिरीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात मानसी सम्राटच्या केबिनमध्ये आलती. तिनं एकही शब्द न बोलता त्याचं शेड्यूल त्याच्या टेबलवर ठेवलं आणि तशीच त्याच्या केबिनमधून बाहेर आली आणि पुन्हा तिच्या कामाला लागली. ती जाताच सम्राटच्या चेहऱ्यावरची स्माईल गायब झाली. आज हिला काय झालं? गुपचूप का आली आणि एकही शब्द न बोलता, कसलाही वाद न घालता निघून गेली? जाऊ दे, मला काय करायचं? नसेन बोलायचं तर नको बोलू, मला फरक नाही पडत, सम्राट खुन्नसमध्ये म्हणाला. आता पुढे. आता सम्राट त्याच्या कामात बिझी झाला आणि मानसी तिच्या. अधूनमधून सारखी सारखी सम्राटची नजर मानसीच्या केबिनवर जायची, पण मानसी खाली मान घालून तिथे तिचं काम करत होती. त्याच्या काचेच्या भिंतीतून आतून बाहेरचं सगळं काही दिसायचं, पण बाहेरच्या लोकांना आतलं काही दिसत नव्हतं. पण तिने एकदाही त्याच्या केबिनकडे मान वर करून पाहिलं नाही. आता दिवस असाच गेला. न तो तिला काही बोलला न ती त्याला. आणि सम्राट स्वतःला म्हणायचा, मला काहीच फरक पडत नाही. खरं तर त्याला खूप फरक पडत होता. त्याला सवय झालती तिच्या बडबडीची, तिच्या चेष्टा मस्करीची. आणि आता ती बोलत नव्हती, बघत नव्हती तर तो बैचेन होत होता. तरीही तो मनाला समजावत बडबडत होताच की मला काहीही फरक पडत नाही. आता संध्याकाळ झाली. सगळे ऑफिसमधले एम्प्लॉई एक एक करून निघून गेले, पण मानसी अजूनही तिचं काम करत होती आणि सगळ्यात शेवटी तिचं काम पूर्ण करून ती केबिनच्या बाहेर आली. ती लिफ्टमध्ये गेली. आता लिफ्टचं दार बंद होणार की तिथे सम्राट आला. आता दोघेही लिफ्टच्या आत होते. लिफ्ट सुरू झाली, पण मानसीने एकदाही सम्राटकडे नजर वर करून पाहिलं नाही. ती तिच्या मोबाईलमध्ये काहीतरी करत स्वतःला बिझी ठेवत होती. आणि त्या उलट सम्राट बिनलाजासारखा तिला रागात एकटक बघत होता, पण मानसीने त्याला अजिबात घास टाकला नाही. काय आणि केवढं बघायचं ते बघून घे. आधी तर समोर पण उभा करत नव्हता, नुसता खावकी गिळू असं करायचा, आणि आता आता डोळे वासून बघतोय, ती मनातल्या मनात म्हणाली. आता जसं लिफ्टचं दार उघडलं, मानसी आधी बाहेर आली. तिने एकदाही मागे वळून त्याच्याकडे पाहिलं नाही. आणि आता सम्राटचा पारा हाय झाला. त्याचं डोकं जाम तापलं. ही मुलगी ही मुलगी मला जाणून बुजून इग्नोर करते, पण मला काडीचा फरक पडत नाही, तो परत परत स्वतःला समजवत म्हणाला. त्याला खूप खूप राग येत होता, त्याची चिडचिड होत होती, तरी स्वतःचं तेच खरं करण्यात आणि तेच खरं आहे मानण्यात काय भेटत होतं ते त्यालाच माहीत. आता तोही लिफ्टमधून बाहेर आला आणि त्याच्या कारमध्ये बसून त्यांनी गाडी स्टार्ट केली. मानसी तिच्या नेहमीच्या ठिकाणी टॅक्सीची वाट बघत होती.
सम्राट त्याची कार घेऊन तिच्या जवळ आला. आता खूप वेळ झालता, पण मानसीला टॅक्सी काही मिळेना. बिचारी वाट बघून बघून कंटाळली होती, पण टॅक्सी येण्याचं काही नाव घेत नव्हती. आणि सम्राट तिच्या समोरच्या साईडला गाडी थांबवून सगळं काही बघत होता, हे मानसीने सुद्धा नोटीस केलं. आता मानसी पुरती वैतागली होती आणि स्वतःशीच बडबडायला लागली, ये यहाँ क्या कर रहा है, जा क्यों नहीं रहा, मैं ही यहाँ से चली जाती हूँ. आणि वैतागून मानसी पायीच पुढे निघाली. तिनं पाहिलं तर सम्राटची कारसुद्धा एकदम स्लो स्पीडमध्ये तिच्या मागे मागे येत होती. कमाल है, ये कहता है कि इसे मुझसे कोई लेना देना नहीं, फिर भी पीछा तो नहीं छोड़ना है. ये इंसान मुझे जानबूझकर परेशान करना चाहता है. मानसीने तिचा स्पीड जरा वाढवला. आता थोडा अंधार पडला होता आणि अचानक एक माणूस मागून आला. तो मानसीच्या बरोबरीने चालायला लागला आणि सोबत कमेंट्स पण पास करायला लागला. काय मॅडम, कुठे जायचंय? खूपच छान दिसता, मी येऊ का सोडायला? पण मानसीने त्याच्याकडे साफ दुर्लक्ष केलं आणि झराझरा पावलं टाकत पुढे निघाली. पण आता त्या माणसानेही त्याच्या चालण्याचा स्पीड वाढवला आणि तो मानसीसमोर येऊन थांबला. अरे मॅडम, काहीतरी बोला, तुम्ही तर नाराज झाल्या. तो माणूस मानसीला त्रास द्यायला लागला. ते पाहून सम्राट त्याच्या कारमधून खाली उतरला. मानसीने मागे वळून पाहिलं तर सम्राट हाताची घडी घालून कारला टेकून मस्त रुबाबात त्यांच्याकडेच बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर आपोआप एक स्माईल आली. त्याला वाटलं आता मानसी पळत पळत आपल्याजवळ येईल आणि त्याला हेल्प मागेल. पण झालं काही उलटच. आता मानसीने समोर उभ्या असणाऱ्या त्या माणसाकडे फार रागाने आणि द्वेषाने पाहिलं आणि एक जोरदार सपकणी त्याच्या कानाखाली ठेवून दिली. तिच्या एकाच चापटीने त्या माणसाचं डोकं गरगरलं, पार तो अडखळला आणि खाली पडता पडता राहिला. इतकी जोरात मानसीने त्याच्या कानाखाली ठेवून दिली ती. तो जसा आलता तसाच उलट्या पावलांनी पळून गेला आणि ते बघून सम्राटच्या चेहऱ्यावरची स्माईल एका क्षणात गायब झाली. तिने पुन्हा मागे वळून सम्राटकडे पाहिलं, जो हाताची घडी घालून गाडीला टेकून मस्त मजा बघत होता. एका मिनिटात हात सोडून सरळ उभा झाला आणि फार चकित होऊन मानसीकडे बघायला लागला. आता मानसीला समोरून एक टॅक्सी येताना दिसली. तिने हात करून तिला थांबवली. मॅडम, कुठे जायचंय? तो टॅक्सीवाला म्हणाला. मानसीने तिचा ॲड्रेस सांगितला आणि त्यात बसून ती निघून गेली. आता सम्राटसुद्धा त्याच्या घरी आला. त्याच्या रूममध्ये जाऊन फ्रेश झाला. काही वेळाने हॉलमध्ये आला तर त्याचे मॉम डॅड डिनरसाठी त्याची वाट बघत होते. सम्राट डायनिंग टेबलवर येऊन बसला. त्याचे मॉम डॅड एकमेकांसोबत बोलत होते, पण सम्राट चुपचाप बसून विचार करत जेवत होता. ते पाहून ललिता काकू म्हणाल्या, सम्राट बेटा, काय झालं? कोणत्या विचारात इतका मग्न झालाय?
आणि सम्राट म्हणाला, काही नाही ग मॉम, असंच. पण मला नाही वाटत तसं सम्राट, नक्कीच काहीतरी झालंय. तू काहीतरी लपवतोयस का? सांग बरं काय झालं? काही सिरियस आहे का? ललिता काकू काळजी करत म्हणाल्या. अगं खरंच मॉम, काहीच नाही झालं, असं सहज विचार करत होतो. त्यानं विषय टाळला. आता तिघांचं जेवण झालं. सगळे हॉलमध्ये बसून गप्पा मारायला लागले. पण आज सम्राटचं कुठेच लक्ष लागेना. तो सारखा सारखा विचारात मग्न व्हायचा. ना तो काही बोलत होता ना कोणाचं बोलणं त्याला ऐकू येत होतं. थोडा वेळ तिथे तसाच बसून राहिला आणि नंतर कंटाळून त्याच्या रूममध्ये आला. त्यानं वैतागून डोकं हातात पकडलं. ही मुलगी ही मुलगी मुद्दामून मला त्रास देतीये, जाणून बुजून मला इग्नोर करतीये. तिला वाटतं तिच्या अशा वागण्याने मी स्वतः तिच्या समोर जाऊन तिचा हात हातात घेऊन तिची माफी मागेल आणि तिला प्रेमाची कबुली देईल. नो, नेव्हर, असं कधीच नाही होणार. तो चिडून रूममधलं एक एक करून सगळं सामान आणि वस्तू फरशीवर फेकत होता. रागाला शांत करण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला काही केला त्याचा राग शांत करता येत नव्हता. उलट तो जास्तच वाढत होता. आता तर तो वाट बघत होता सकाळ होण्याची. केव्हा एकदाची ही रात्र उलटून जाते आणि सकाळ होते असं त्याला होत होतं. फार मुश्किलीने त्याला झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी सम्राट लवकर उठून त्याचा आवरून ऑफिसला आला. ऑफिसमध्ये एंटर होताच त्याची सगळ्यात आधी नजर गेली ती मानसीच्या केबिनमधल्या चेअरवर. पण मानसी अजून ऑफिसला आलीच नव्हती. ते पाहून तर त्याला खूप आनंद झाला. तो स्वतःशीच मनातल्या मनात म्हणाला, गुड, इतर वेळी मला खूप शहाणपणा दाखवत असतीस ना, आता बघ मी काय करतो. आज ना हिला केबिनमध्ये बोलवून ओरडणार. ओरडणार काय, आज दिवसभर माझ्या केबिनमध्ये माझ्या समोरच बसून ठेवणार. हीच तिची पनिशमेंट असेल. तो स्वतःशीच मनातल्या मनात बोलत होता की मागून रोहन आला. Good morning sir. ते मानसी मॅडमचा फोन आलता, त्या आज ऑफिसला येणार नाही, त्यांनी तुम्हाला निरोप द्यायला सांगितला. आणि हे ऐकून सम्राट शॉक झाला. त्याच्या सगळ्या मनसुब्यांवर पाणी फिरलं. व्हॉट? पण का? सर, त्या बोलत होत्या की आज त्यांच्या घरी पाहुणे येणार आहेत. हे ऐकून सम्राट चक्रावला. पाहुणे? ते मानसीला बघायला आले असतील का? तो मनातल्या मनात म्हणाला. एक काम कर रोहन, मला तिचा नंबर दे, मी स्वतःच तिच्याशी बोलून घेतो. ओके सर, लगेच सेंड करतो. आणि सर, या मानसी मॅडमनी काम केलेल्या फाईल आहेत, त्या एकदा तुम्ही बघून घ्या, रोहन म्हणाला आणि तिथून निघून गेला.
आता सम्राटच्या टेबलवर खूप साऱ्या फाईल ठेवल्या होत्या ज्या मानसीने पूर्ण केलत्या. सम्राटने एक फाईल हातात घेतली आणि जशी ती ओपन केली तसं तिच्या आत सुरुवातीलाच एक सुट्टं पेज दिसलं. त्यावर एका मुलाचं चित्र काढलेलं होतं. त्यात त्या मुलाचं नाक भलं मोठं आणि लांबलचक वर चढवलेलं होतं. त्याला मोठी मोठी दोन शिंगं होती. डोळ्यातून आणि तोंडातून आग बाहेर पडत होती. म्हणजेच काय तर त्या मुलाचं रौद्ररूप त्यात मानसीने काढलं होतं आणि वरती भल्या मोठ्या अक्षरात नाव लिहिलं होतं, सम्राट धर्माधिकारी. ते बघून आणि त्यावरचं नाव वाचून सम्राटचे डोळे मोठे झाले आणि सम्राट आणखीनच चिडला. ही मुलगी ही मुलगी दिवसभर खाली मान घालून हे सगळं करत असती तर? खाली मुंडी आणि पाताळ धुंडी कुठली? माझं असं चित्र काढती? असं? आता तर फोनच नाही करणार. नाही बोलायचं मला तिच्याशी. त्यानं नकारार्थी मान हलवली आणि त्याच्या त्याच्या कामाला लागला. आता नेक्स्ट डे सम्राट ऑफिसमध्ये आला. त्यानं पाहिलं तर मानसी ऑफिसला आली होती आणि येताच तिच्या कामात बिझी झालती. सम्राटच्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य उमटलं. तो त्याच्या केबिनमध्ये जाऊन बसला आणि बसताच रोहनला फोन करून म्हणाला, मानसीला आत पाठव. तो म्हणाला आणि त्यानं रिसिव्हर खाली ठेवला. आता येच, चांगलंच सुनावतो. सम्राट स्वतःशीच बडबडला की पुढच्या क्षणी मानसी केबिनचं दार नॉक करत म्हणाली, May I come in sir? Come in. तशी मानसी आत आली. तसा सम्राट खुर्चीतून उठून उभा झाला आणि पुढे होऊन welcome मानसीजी, welcome म्हणत समोरची खुर्ची ओढून तिला त्यात बसण्याचा इशारा केला. मानसी तर त्याचं असं वागणं बघून चकित झाली. ती खुर्चीत बसली पण डोळे मोठे करून सम्राटकडे बघायला लागली. आणि आता सम्राट तिच्या शेजारीच टेबलाला टेकून उभा थांबला आणि तिला म्हणाला, तो मानसी मॅडम, आपकी ड्रॉइंग कैसी है? अच्छी तो है ना? आता मानसी खूप कन्फ्यूज झाली आणि म्हणाली, हा थोडी काढते बऱ्यापैकी. ओह गुड, सम्राट म्हणाला आणि त्यानं तिच्यासमोर एक पेपर आणि पेन्सिल ठेवली. मैं चाहता हूँ की आप मेरी एक पिक बनाओ. आणि मानसी तिचं तोंड वाकडं करत म्हणाली, क्या आपकी? हाँ मेरी. ॲक्च्युली मैं देखना चाहता हूँ की मैं कैसा दिखता हूँ. आता हे ऐकून मानसी मनातल्या मनात, ह्याला काय झालं असं अचानक? हा बरा आहे ना की डोक्यावर पडलाय? एक मिनिट, ह्यानं मी काढलेलं चित्र तर पाहिलं नाही ना? ती एकदम गडबडली. पटकन खुर्चीतून उठली आणि म्हणाली, ये कैसी बातें कर रहे हो सर आप? मैं यहाँ काम करने आती हूँ या ड्राइंग बनाने? वैसे मेरे बहुत सारे काम पेंडिंग पड़े हैं और आप चाहते हैं कि मैं आपकी यहाँ ड्राइंग बनाऊँ? इस वक्त तो मैं महा बिझी हूँ. मानसी म्हणाली आणि पळायला झाली. पण सम्राटने पटकन तिचा हात पकडला आणि झटकन तिला स्वतःकडे ओढली आणि मानसी त्याच्या त्या भरदस्त अशा छातीवर जाऊन आदळली आणि मानसीने तिची नजर वर करताच दोघेही एकमेकांच्या डोळ्यात खोलवर बघायला लागले. आता मानसीचं काय ते माहीत नाही, पण सम्राटचं हृदय जोरजोरात धडधड करायला लागलं. अचानक त्याचे हार्टबीट्स फास्ट झाले. मानसीने त्याला धक्का देऊन बाजूला केलं. ती त्याच्यापासून बाजूला झाली. एक्सक्यूज मी, आप अपने एम्प्लॉई के साथ ऐसा बिहेव करते है? ती ॲटिट्यूड देत म्हणाली. तसं सम्राटने तिने काढलेले त्याचे सगळे चित्र एक एक करून तिच्या समोर ठेवले आणि तिला ते दाखवत म्हणाला, ये सब क्या है? तुम्हारे हर फाइल में ऐसे चार पाच पेपर्स निकले हैं. मैं मैं तुम्हें ऐसा दिखता हूँ? आता मानसीने तिचा चेहरा रडका केला आणि पुढच्या क्षणी भीती लपवत, आप मेरे पीछे मेरे फाइल्स चेक करते हो? यस, करता हूँ. आणि का नको करू? मी बॉस आहे इथला, या ऑफिसचा, तुमचा, म्हणून मी काही करू शकतो. पण तू हे काय बनवले? मी तुला असा दिसतो का? आणि मानसी म्हणाली, आपने अपनी शक्ल देखी है कभी आईने में? आणि सम्राट ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, हा, रोज बघतो. आता बोल. आणि मानसी म्हणाली, आप समझे नहीं सर, मेरा मतलब जब आप किसी पर भड़कते हैं तब आपने अपनी शक्ल देखी है? ये उस वक्त की फोटो है, तब आप ऐसे ही दिखते हैं. यू. सम्राट रागात बोलत तिच्याकडे यायला लागला. तशी मानसीने तिथून धूम ठोकली. आणि सम्राट रागात म्हणाला, विचार केलता तिला सॉरी म्हणावं, पण नाही नाही, ही मुलगी माझी अशी चित्र काढती. त्यानं रागात समोरच्या टेबलाला एक लात मारली आणि त्या बदल्यात त्यालाच खूप लागलं. आता काय होईल पुढे? सम्राट पडलाय का मानसीच्या प्रेमात? काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपली ही कथा तुम्हा सर्वांना आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलला शेअर करा आणि पुढची स्टोरी जाणून घेण्यासाठी आपल्या कथेशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.